जगले किती मी, झिजले किती, आज सारं मातीमोल झालं. जगले किती मी, झिजले किती, आज सारं मातीमोल झालं. आत्मा माझा मला विचारी, मरण असं का पदरी आलं. आत्मा माझा मला विचारी, मरण असं का पदरी आलं. आयुष्य माझं परड्यातनं पाटलाच्या वाड्यात आलं. लेकरा परीस धन्यानं बी माझं लय लाड केलं. कणकीचा रतीब, पेंडीचा खुराक, काय काय सांगू त्यानं दिलं. सांगा सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. पहिला खोंड झाला तवा धन्यानं ओटी भरण केलं. तेहतीस कोटींची देवता म्हणून दर येळेला होम हवन केलं. कामधेनू म्हणून कधी कधी कपिला नाव दिलं. सांगा सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. पहिल्याच खोंडावर मी जीव ओवळून टाकलेला. bailgada शर्यतीत त्यानंच नंबर काढलेला. गुलालानं माखल्यालं माझं लेकरू नाही ओळखू आलं. सांगा सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. दूध, दही, तूप, गोमूत्र, गोबर, पंचगव्य तुम्हाला लागतात. याशिवाय तुमच्या पूजार्चा सांगा कधी का होतात. दारात गाय बघून लोक म्हणायची यांनी पुण्यच केलंय. सांगा सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खटकाच्या दारी मरण आलं. कालवडपोटी नाही जन्मली, दहा दहा खांडच झालं. कोणी शर्यतीचं मान करी तर कोणी शेतकऱ्याचा नंदी झालं. जेवढं माझ्या पदरी होतं तेवढं म्या धन्याला दिलं. सांगा सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. रसायनानं शेत इटली, पीक जळून खाक झालं. तवा यांना संशोधनात शेणामूत्राचं अमृत भेटलं. जैविक सेंद्रिय खतासोबत जीवामृतही म्याच दिलं. सांगा सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. आईच्या दुधासारखं अंगावरचं दूध दिलं. वासराला दूर लोटून पोरांना यांच्या जवळ केलं. मला स्पर्श होताच यांचं रोग सारं भस्म झालं. सांगा सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं.
चारा नसता घातला तरी दम तोडून मेले असते. जाग्यावर पडून राहणार होते. कष्ट तुम्हाला दिले नसते. मरायच्या आधी का रे कंडा कासरा कापून गेलं? सांगा सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. कसा ह्याच्या खटक्यानं डोकं धड येगळं झालं. बाकी सगळं शरीर माझं शेपूट पाय झाडत राहिलं. हाडामासा आडणं माझं रक्ताचं पाट वाहत राहिलं. सांगा सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. स्वप्न होतं आनंदानं म्या तुमच्या दारात मरावं, बालाजीच्या गाईसारखं तुमच्या दारी दफन व्हावं. चटणी भाकरी मुखात ठेवून मला तू बांधावर पुरावं. त्या जागी एक झाड माझ्या उरी उगून यावं. त्या झाडाची सावली बनून धन्यासोबत तिथंच जगावं. अरे हिंदूची माता देवता कशास म्हणता आता? तुझ्या सोबत निर्भय होती, झाली माझी हत्या. या माणसाच्या विटाळानं माझं मनच विटून गेलं. सांगा सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं. सांगा कुठल्या जन्मीचं पाप म्हणून मला खाटकाच्या दारी मरण आलं.